मित्रो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्राच्या राज्याच्या स्थापनेचा दिवस. एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र नावाचं राज्य अस्तित्वात आलं आणि महाराष्ट्राच्या आयुष्याची चौसष्ट वर्ष पूर्ण झाली. म्हणजे आज महाराष्ट्र पासष्टाव्या वर्षात वावरतोय. या पासष्ट वर्षाच्या कालखंडामध्ये, म्हणजे मला हा कालखंड, या सगळ्या गोष्टी मी मुद्दाम सांगतोय, जरा लक्ष देऊन ऐका. या पासष्ट वर्षाच्या कालखंडामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव हा साडेचार वर्षाचा काळ, त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा पाच वर्षाचा काळ, साडेनऊ वर्ष झाली, आणि त्यानंतर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस हा अडीच वर्षाचा काळ, म्हणजे जवळपास साडेबारा वर्ष, बारा वर्ष, साडेबारा पण नाही, बारा वर्ष महाराष्ट्राचा राज्यकारभार चालवलाय तो भारतीय जनता पक्ष, शिवसेना युती या पक्षांनी. या या काळामध्ये पाच वर्ष भाजपकडं मुख्यमंत्रीपद होतं, तर उरलेला काळ हा जवळपास सहा साडेसहा वर्षाचा काळ, सात वर्षाचा, चार नऊ सात वर्षाचा काळ हा शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद होतं. मनोहर जोशी साडेचार, नारायण राणे, त्यानंतर एकनाथ शिंदे, तर पाच वर्ष देवेंद्र फडणवीस. म्हणजे एकूण कालखंडामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना युती ही बारा वर्ष सत्तेवरती होती. बारा वर्ष, पाच चौसष्ट वर्षात बारा वर्ष भाजप सेना, तर उरलेली वर्ष म्हणजे बावन्न वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेवरती होती. या काळामध्ये काँग्रेसकडेच मुख्यमंत्रीपद होतं, राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्री होता आलेलं नाही. चला आता हा काळ झाला बारा बावन्न. दोन कालखंड आपल्या, दोन कार्यकाळ आपल्या डोळ्याच्या समोर आलेले आहेत, म्हणजे एक बावन्न वर्ष आणि एक बारा वर्ष. आता मी तुम्हाला बावन्न वर्षाच्या कार्यकाळामध्ये घडलेल्या महत्वाच्या घटना सांगतोय. म्हणजे आजच्या दिवसात ज्या ज्या विषयांची चर्चा होती आहे ते ते विषय तुमच्या डोळ्यासमोर तरळून जावेत. म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कसं अपयशी ठरलंय हे सांगण्यासाठी जे जे मुद्दे वापरले जाते जात आहेत त्या त्या मुद्द्यांचा उल्लेख मी बावन्न वर्षाच्या कार्यकाळातला करणार आहे. बावन्न गेले उडत, आपण जरा ब्याण्णव त्र्याण्णव पासूनच नीट समजून घेऊया. म्हणजे अलीकडेच काय कळलंय, पवार साहेब जेव्हा प्रचंड शक्तिशाली होते त्या काळात, पृथ्वीराज चव्हाण शक्तिशाली होते त्या काळात, विलासराव होते त्या काळात काय घडलंय हे जरा समजून घेऊया. चला एक एक गोष्ट बघायची आहे. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव या दिवशी Mumbai मध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. अर्थात पवारांनी एक स्फोट वाढवून दाखवला. यात शेकडो लोकांचा जीव गेला, शेकडो लोक जखमी झाले. अशा बॉम्बस्फोटाने Mumbai हादरलेली होती. बारा वर्षात असा एखादा स्फोट झालाय का, मला सांगा. अकरा जुलै दोन हजार सहा Mumbai मध्ये सिरियल अजून स्फोट झाले होते, ते ट्रेनमध्ये, पश्चिम लाईनच्या ट्रेनमध्ये अशा प्रकारचे सिरियल स्फोट झालेले होते. पुन्हा या बारा वर्षाच्या कालखंडात असे स्फोट झालेत का, हा माझा तुमच्या समोरचा प्रश्न आहे. एकवीस नोव्हेंबर दोन हजार आठ Mumbai वरती, माफ करा, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ, तारीख चुकली माझी, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ या दिवशी Mumbai वर असा हल्ला झाला की जो Mumbai चं नाक कापणारा ठरला. या दिवशी पाकिस्तानातून घुसलेल्या अतिरेक्यांनी कराची मार्गे Mumbai समुद्रमार्गाने येऊन Mumbai वरती असा हल्ला केला की Mumbai या धक्क्यातून बरेच दिवस सावरली नव्हती. इथेही अनेकांचे मृत्यू झाले. त्यानंतर अजून काही घटना मला तुम्हाला आठवण करून द्यायच्या आहेत. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मराठवाड्यातल्या मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा करण्यात आला आणि या काळामध्ये मराठवाड्यात ज्या जातीय दंगली घडल्या होत्या त्यांनी अख्खा मराठवाडा होरपळून गेलेला होता आणि या जातीय दंगलीचं सर्वाधिक वर्णन सामनानी आपल्या दैनिकाच्या मधून केलेलं होतं. या जातीय दंगलीनी होरपळलेला मराठवाडा. अशा अनेक जातीय दंगली मला सांगता येतील, अनेक जातीय दंगली सांगता येतील. म्हणजे अगदी काही घडलेली हत्याकांड, जसं दलित हत्याकांड घडलं होतं विदर्भामध्ये, आठवत असेल तुम्हाला, बोतमांगे कुटुंबियासोबत घडलेला प्रकार, तोही याच बावन्न वर्षाच्या काळामध्ये घडलेला होता. अनेक म्हणजे परळी बीड जिल्ह्यामधल्या वडवणी तालुक्यात सोन्नाखोटा गावामध्ये जे काही हत्याकांड घडलं होतं तेही तुमच्या चांगल्या लक्षात असेल, त्याही घटना घडलेल्या होत्याच. एवढ्यावर नाही थांबता येत. आजकाल महाराष्ट्रामध्ये या अडीच वर्षाच्या काळात महिलांवरचे अत्याचार प्रचंड होत आहेत अशी अवई उठवली जाते आणि या अवईच्या सारख्याच घटना काय काय घडल्या होत्या ह्याही मला तुम्हाला सांगायच्या. दोन हजार एकवीस साली साकी नाक्यामध्ये बलात्काराचं प्रकरण घडलं होतं. सतरा जुलै दोन हजार वीस साली पनवेलच्या कोविड सेंटरवरती अत्याचार झाले होते. वीस जुलै दोन हजार वीस साली सिंहगड कोविड सेंटरवरती अत्याचार झाले होते. पंधरा मे दोन हजार वीस साली इचलकरंजी कोविड सेंटर कोविड सेंटरमध्ये अपहार झाले होते, आपला अत्याचार झाले होते. बडनेरा, इचलकरंजी एवढंच नाही मित्र, बीड जिल्ह्यातल्या कोठेवाडीपासून सुरू झालेला प्रकार म्हणजे आष्टीनगरच्या सीमावरच्या कोठेवाडीपासून ते गेवराई तालुक्यातल्या काठेवाडीपर्यंत जे काही घडलं, मधल्या काळामध्ये मग इंजनगाव, ब्रह्मपुरी, ब्रह्मवाडी या सगळ्या गावामध्ये जे काही घडलं होतं ते भयंकर होतं. बावन्न वर्षाचा कार्यकाळ हा अक्षरशः रक्तरंजित आहे. महिलांच्या इज्जतीचे वाभाडे काढणारा आहे, सामान्य माणसांचं आयुष्य असुरक्षित करणारा आहे. चला जरा उलट येऊया. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या दोन पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये काय घडलंय हे पण तपासून बघणं आवश्यक आहे. घटना घडल्या असतीलही, जसं मी तुम्हाला विचारतोय की बॉम्बस्फोट घडले होते का सांगा, तसं बारा वर्षाच्या काळामध्ये जे जे घडलंय ते ते पुन्हा घडलंय का जरा नीट सांगा. अगदी प्रामाणिकपणे Pune Mumbai एक्सप्रेस हायवे द्रुतगती महामार्ग, ज्याला पुढे काँग्रेस सरकारच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग असं नाव देण्यात आलं, हा महामार्ग कोण निर्माण केला तर त्यावेळेसचे राज्याचे बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी. म्हणजे नितीन गडकरींच्या संकल्पनेतून तो मार्ग बनला. याच नितीन गडकरींच्या संकल्पनेतून, भाजपच्या संकल्पनेतून मार्ग बनला तो म्हणजे राजीव गांधी सागरी सेतू, सी लिंक. या सी लिंकला राजीव गांधीचं नाव दिलं, केला गडकरींनी. Pune Mumbai एक्सप्रेस हायवेला केला गडकरींनी, नाव दिलं यशवंतराव चव्हाणांचं. नाव देऊन क्रेडिट घेण्याचा प्रकार घडला, ते घडलेलं असू दे ते असू दे, पण Mumbai Pune express highway, Rajiv Gandhi Sagari Setu यासोबत याच कार्यकाळामध्ये Mumbai, Pune, Nagpur या तीन शहरामध्ये मेट्रोचं जाळं विणण्यात आलं. Nagpur मधल्या मेट्रोच्या प्रकल्पाला तर एक गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये नोंद होईल की काय, जगातला पहिला प्रोजेक्ट आहे जो त्रिस्तरीय मार्ग आहे. सगळ्यात वर मेट्रो, मध्ये रस्ता आणि खाली पुन्हा अजून रस्ता, असा तीन मजली मार्ग Nagpur मध्ये बांधण्याचं काम केलं ते याच युती सरकारच्या काळामध्ये. कोस्टल रोडची संकल्पना देवेंद्र फडणवीसांनी मांडली आणि त्याला प्रत्यक्षात आणला. आज Mumbai चा प्रवास अगदी सोपा झालाय. वीस मिनिटात तुम्ही नरिमन पॉइंटवरून बांद्र्याला पोहोचू शकता. ही किमया घडली ते कोस्टल रोडमुळे. तो कोस्टल रोड सुद्धा याच युती सरकारच्या काळात झाला.
अटल सेतू पनवेलवरून मंत्रालयाकडे जाणाऱ्या लोकांसाठी पनवेलपासून खार, नवी Mumbai या सगळ्या ट्रॅफिकमधून चेंबूरला यायचं आणि किती वेळ लागायचा हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. तो मार्ग कोण केला तर तो सुद्धा भाजप सरकारच्या काळातच झाला. म्हणजे कोस्टल रोड, तीन महानगरात metro, Atal Setu, sea link, Pune Mumbai express highway. आता या हायवेला सुद्धा एक मिसिंग लेन तयार होते आहे आणि यावरची ट्रॅफिक आता कमी होणार आहे, जे पुढच्या महिन्यात कदाचित त्याचा शुभारंभ होईल. आणि सगळ्यात मोठी उपलब्धी काय असेल तर Nagpur Mumbai समृद्धी महामार्ग, जो सध्या इगतपुरीपर्यंत ऍक्टिव्ह आहे. पुढच्या महिन्यात कदाचित इगतपुरीच्या पुढचा मार्ग सुद्धा त्या बोगद्यातूनचा खुला होईल. म्हणजे बघा, इन्फ्रास्ट्रक्चरचे एक एक प्रोजेक्ट असे उभे राहिले असे उभे राहिले की ज्यातून महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला जाऊ लागला. अनेक सिंचनाचे प्रकल्प मार्गी लागले, पूर्ण झाले, अगदी टनेल बांधल्या गेलं, इकडून तिकडं पाणी बदलण्याचा फिरवण्याचा प्रकार यशस्वी झाला तो या सरकारच्या काळात. जसं बावन्न वर्षात घडलेले स्फोट आणि दंगली या बारा वर्षात झाल्या का हा प्रश्न मी विचारला होता, तसं पवारांचं, काँग्रेसचं आणि ठाकरेंचं समर्थन करणाऱ्यांनी या बारा वर्षात घडलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी पुन्हा या बावन्न वर्षात झाल्यात का हे जरा आत्मपरीक्षण करून सांगावं आणि कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढली पाहिजे, कोणत्या मुद्द्यावर मतदान केलं पाहिजे याचा विचार नक्कीच करावा. नमस्कार.